नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्यातील चौतीस जिल्ह्यातील नव्वद लाख शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की बहुतांश शेतकरी राज्यातील नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याच्या प्रतीक्षात हो प्रतीक्षेत होते आणि त्या शेतकरी बांधवांसाठी अखेर आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून परळी येथे हो होत असलेल्या कृषी महोत्सव महोत्सवामध्ये नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. चौथा हप्ता राज्यातील नव्वद लाखपेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर बहुतांश शेतकरी आता नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये होते, परंतु त्या शेतकऱ्यांना आता असं वाटत होतं की आता नमो शेतकरी योजना बंद झाली की काय. नमो शेतकरी योजनेचा चौथ्या हप्त्याचा कालावधी संपलेला होता, तोच हप्ता चौथा हप्ता जून ते जुलै महिन्यामध्ये येणार होता, परंतु तो आला नाही. ऑगस्ट महिन्यामध्ये आता वितरित होईल, पहिल्या हप्त्यामध्ये होईल, पहिल्या पहिल्या हप्त्यामध्ये होईल, दुसऱ्या हप्त्यामध्ये होईल, तसंही झालं नाही. परंतु अखेर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हप्ता आज एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी परळी येथे जे काही कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून कृषी महोत्सव आयोजित केलेला आहे, त्या कृषी महोत्सवामध्ये ठीक साडेपाच वाजता या हप्त्याचं वितरण राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील नव्वद लाखपेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोन हजार एक्केचाळीस कोटी रुपयाच्या चौथ्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये हे पैसे आले असतील तर कमेंट करा, नाही आले असतील तरी कमेंट करा, कारण की हे पैसे तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये गेलेले आहेत आणि हे पैसे जर तुम्हाला अजून जरी आले नसतील तर काही तासामध्ये किंवा उद्या सकाळपर्यंत हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. आणि आता ही जी माहिती आहे, जवळपास काल शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाचा जी आर निर्गमित केलेला होता, तो सुद्धा नमो शेतकरी योजनेसंदर्भात सुद्धा दोन हजार एकसष्ट कोटी रुपये नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता मंजूर केले होते. त्याच्यामधले दोन हजार एक्केचाळीस कोटी रुपये चौथ्या हप्त्यासाठी शेतकऱ्यांना देण्याकरिता आणि वरचे वीस कोटी रुपये जे काय प्रशासकीय खर्च आहे नमो शेतकरी योजनेचा त्यासाठी वीस कोटी रुपये मंजूर केलेले होते आणि एकूण जवळपास दोन हजार एकसष्ट कोटी रुपयाचा जी आर चौथ्या हप्त्यासाठी मंजूर केलेला मंजूर केलेला होता. आणि आज एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून, याचबरोबर राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री, याचबरोबर राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून परळी येथे होत असलेल्या कृषी महोत्सवाच्या आयोजनामध्ये या सुरुवातीच्या पहिल्या दिवसाच्या कार्यक्रमामध्ये या कार्यक्रमामध्ये नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांचा लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि ई के वाय सी ज्या शेतकऱ्यांचे हे तिन्ही कामं येस आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज हप्ता जमा झालेला आहे आणि ज्या शेतकऱ्यांचा नो आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजूनही हप्ता जमा झालेला नाही. परंतु आता नमो शेतकरी योजनेचा ज्या शेतकऱ्यांना पहिला हप्ता भेटलेला आहे, दुसरा आणि तिसरा हप्ता जर भेटलेला नसेल तर त्या शेतकऱ्यांना दुसरा हप्ता नमो शेतकरी योजनेचा, तिसरा हप्ता आणि चौथा हप्ता असे एकूण सहा हजार त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज ते जमा झालेत. आता काही शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा एकही हप्ता भेटलेला नव्हता, त्या शेतकऱ्यांना चारही हप्ते, पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता आणि आताचा आजचा जमा झालेला चौथा हप्ता असे एकूण आठ हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे जमा झालेत. आता काही शेतकऱ्यांना असे सुद्धा प्रॉब्लेम होते की नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता, दुसरा हप्ता आणि पहिला आणि दुसरा हप्ता जमा झालेला होता, परंतु तिसरा हप्ता काही शेतकऱ्यांना जमा झाला नव्हता. मग तिसरा आणि चौथा हप्ता असे एकूण चार हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अत्यंत राज्यातील चौतीस जिल्ह्यातील नव्वद लाख शेतकरी बांधवांसाठी नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी प्रतीक्षेत असलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.